नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या धम्माचा प्रसार आणि प्रचार व्हावा, तसेच बौद्ध बांधव व बालक बालिका यांना बौद्ध धम्माने दिलेल्या आचरणाची शिकवण व्हावी, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आदिलाबादच्या खुर्शीदनगर येथील आनंद बुद्ध विहारामध्ये बुद्ध धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन समता फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष अनिल साळवे हे करीत आहेत. तर त्यांना प्रतिसाद म्हणून या विहाराचे अध्यक्ष किशोर जाधव, उपाध्यक्ष जयपाल भालेराव, बेबीताई कानिंदे हे करत आहेत. या प्रसंगी रामदास कांबळे, परमेश्वर कांबळे, चंद्रकांत कांबळे, सचिन जाधव, प्रदीप कपडे, विद्वान कांबळे, कैलास भालेराव, कुणाल राऊत, महिला मंडळाच्या अर्चना कांबळे, सपना कांबळे, कांताबाई दवणे, वंदना राऊत यांच्यासह येथील उपासक उपासिका व बालक बालिकांसह बौद्ध बांधव उपस्थित होते. GK न्यूजसाठी राजू वाहुळे, आदिलाबाद. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.